पहिलीच दोन चिमटी बघ असले.
हे कोले हे बघ समोरच आहे कडा,
ते त्याला पॉवरफुल जाल.
मग चिमणा बघा, चिमणा साईज बघा, हा खरा चिमणा. आणि हे बघा चिमणा बघू शकता तुम्ही कसली लागली ती. हा हे बघा पहिलाच
दोन दोन युट्यूबर इथे ॲड झाली. हा बावीसवा चिमणा असेल.
बावीस, हा बावीस असं.
बावीसवा चिमणा, कारण त्याला पंधरा आणि त्या दुसऱ्या झाला सहा आणि हा बावीसवा.
हे बघा हा तेवीसवा आलाय. डाकू मासा कसला लागलाय चिमणा, आद्याला वाटला चिमणाच आहे पण हो लठ्ठ्या मरल मासा आहे.
नाही या डाकूची साईज तरी काय आमच्याकडे डाक.
शाबाश शाबाश. नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्या मित्रांनी आपल्या उघडीवर जाळे टाकलेले आहेत, तर आपण ती जाळं बघायला जाणार आहोत. जाळं टाकून आलो आहे, आता जाळं बघायला जाणार आहोत. आता चिमण्यांचा सीझन संपलेला आहे, आता बघूया काय थोडीफार लागतील चिमणी, पण शंभर टक्के लागणार परतीची चिमणी, म्हणजे उतरणीची चिमणी, गाबोलीची नाही, जास्त करून परतीची चिमणी. जेव्हा चिमणी जेव्हा अंडे टाकतात शेतात वगैरे, नंतर मग ती रिटर्न जातात, ती चिमणी लागणार आहेत. तर मित्रांनो, जर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत उघडीवर. तर मंडळी हो इथं इथंच काय, हा हो हो चला आता सुरुवात करतोय जाल उकवायला. आद्याने दोन टाकलेले आहेत जाल, तर बघूया काय लागतंय ते. आज चिमणा कमी आहे पण मोठा आहे. होडीत बसूया आणि जाऊया. आपल्या लोकेशन तीच असणार आहे, आपल्या खातनाची उघड, पण आज युनिक दाखवण्यासाठी आद्याला. आद्या आद्या काय आज लागतील काय काय कमी? वातावरण शांत आहे, ठीक आहे, आपल्याला जेवायची लागली बस. मंडळी आपण सुरुवात केलेली आहे, म्हणजे होडी टाकून जाल उकवण्याची करणार आहोत सुरुवात. तर ही बघा आपल्या उघडीवर माणसं.
शंभर टक्के जाल बघण्यासाठी आद्या गेलेला आहे पाण्यात. तर जाल काढेल आणि आपण होडीत.
आयला ही कॉल करतो रो बोला
चला जाल खेच जाल खेचायची केले सुरुवात.
पण छत्री गाण मारते.
अच्छा, या स्लिप मारते याच्यावर ना. आता बघूया
केलं सुरुवात.
येते ना, हे काय येते ना.
हो
चला आता बघूया चिमणे. आपल्याला चार जाल खेचायचे आहेत, चारच ना आता. चिमणी बघायला भेट. हा या बघा पहिला चाल.
पहिलाच दोन दोन युट्यूबर इथे ऍड झालेले
इकडे मी शापूर शापूर रायगडकर, अतिश पटेल.
आणि समोरच आपले अलिबागचा कोहली. शंभर टक्के विजिट करा चॅनल. इकडे पण खूप
आपल्याला पहिली सुरुवात झाली आणि आता बघूया बहुतेक जाल उचल उचलायचं आहे आपल्याला. जेवणापुरती लागतील असं आशा बाळगतोय. चार जालं आहेत,
जाऊ शंभर टक्के.
शंभर टक्के लागतील ना, लागायलाच पाहिजे. कारण मेहनत पण बघा आद्याने किती उड्या मारल्या सकाळपासून, काय गॅरंटी नाही, मोजू पण शकत नाही एवढ्या उड्या मारल्यात.
ते आता बघा इकडे पागाला पण फुल पब्लिक आहे. तुम्हाला दाखवलीच मी अगोदर. आता आपण आलो जाल काढायला.
समोर हे बघा जाल लाग जालाला चिमणी लागलेली आहेत.
इकडे झालं, इकडे झाले, सर्वकडे झालं.
पुन्हा सुरुवात केले. हे इथलं सांगायचं म्हणजे समीकरण खूप चांगलं आहे इथलं, कारण का भरपूर चिमणी लागतात. आज थोडी कमी वाटतात तरी पण बघा दुसरा चिमणा लागलाय.
कारण वरती खाडीलाच जॉईंट आहे,
आपल्या इथून सर्व पाटणा येणारं पाणी सर्व खाली येतो, त्या प्रेशरवरती ही चिमणी चढायला चढण्यासाठी येतात आणि जालाला लागतात. तर बघूया आपल्याला किती लागतात ती. दोन तर झालीत आणि पाला पण भरपूर आहे. हा बघा चिमणा, हा बघा कडक,
त्याच्यामुळे पाला पण जास्त पडलाय. हा हे बघा चिमणी बघा, काम पच्चीस
ही बघा कडक चिमणी. काम पच्चीस झालेलं आहे
चिमणी बघा.
चिमणी. दादा इकडे कर जरा. हां कडक, म्हणजे एकाच ठिकाणी जवळपास चार ते पाच चिमणी लागली एकाच ठिकाणी. अशी लागायला लागली ना की लाईनच लागते मित्रांनो.
अरे मोठं
प्रत्येक आसावर टायमाला चिमणा लागतो. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा पुढे, तर खूप मजा येणार आहे. आधी आपल्याला तीन जालं उकवायची आहेत.
तिथे तिथे आहे बघ तो पोरगा, त्याच्या हातात आहे बघ कोलबी. ए बिट्या, बिट्या कुठे आहे? मग दे दे ताईकडे दे, ते ताईकडे दे कोलबी.
हा बघा तिथे एक लागलाय, म्हणजे दहा ते पंधरा झालेले आहेत आपले. एवढी जाळा धुलते. हा बघा समोर एक मस्त साईजची चिमणी आली आहेत.
चिमण्याची साईज बघा काय.
आता काटा लागेल.
तर वळगन जाऊन परत दोन तीन दिवसांनी
चला आपला आता थोडा संपत आलाय झाला. तो बघा तिथे एक लागलाय, दोन लागलीत एकाच ठिकाणी.
संपत आला. तिथे एक लागलाय चिमणी
लागली तर लाट, नाही तर ही खाट. हे नशिबाचा खेळ आहे, नशिबाचा खेळ आहे सगळा.
आणि दोन लागली मस्त साईजची चिमणी.
तिथे एक लागला.
शंभर टक्के मेहनत पण खूप आहे.
हो,
आता इथं आता तिथेच आपलं झालं समजून ना.
तो पण एक लागलाय.
बघा एक चिमणा लागलाय तिथे, मोठ्या साईजचा आहे चिमणा. हौशी पब्लिक बघा, हा बघा फुल ओपशी दादूस, फुल ओपशी, एक नंबर कन्फर्म दिसलास.
चला आता आपण आपल्या धंद्यावर परत येऊया. चला एक जाल काढून झाला.
तर मीठ सोडून ये बघ, दुसरं पण झालं काढायची
एक दहा ते पंधरा चिमणी लागली, जास्त काय लागली नाही. आशा खूप होती पण कमी लागली चिमणी. बघूया आधी आपल्याला तीन जालं उकवायची आहेत, तर किती लागतात ती समजेलच पुढे.
दहा ते पंधरा
आपला जाल आहे, आद्या गेलाय काढायला. इकडं पाणी वरपासून भरलं आहे, त्यामुळे काय आपला जाल काय तेवढा पुरला नाही. ही खुशी आहे समोर, आणि समोर बघू शकता ती खरणं आहे, तिकडे पण जाल काढण्याचं काम चालू आहे आणि इकडे पण काढण्याचं काम चालू आहे. तरी बघूया आता काय भेटतंय आपल्याला दुसऱ्या जालाला. आद्या बुट्या मारून काय थकलाय अक्षरशः, दिवसभर काढते. आद्याला भेटलाय जालाचा टोक. आणि तिकडं पण बघू शकता जाल काढण्याचं काम चालूच, पण थोडा कमी चिमणा दिसतोय, कालपेक्षा कमी दिसतोय.
हे लाग आली
पाऊस तर भरपूर झालाय आज. इकडे भेटलाय टोक,
अशा गाठी नाही हो कधी महाराष्ट्रात. धर रे धर.
बघू शकता आपल्या दुसऱ्या जालाला पहिला चिमणा लागलेला आहे आणि चांगल्या साईजचा, चांगल्या साईजचा मस्त.
पहिला चिमणा, दुसऱ्या झालाचा पहिला चिमणा. म्हणजे एक झाला, एक दगडाचा फाटला.
हा
एक दगड फाटला. दगड दे, दगड देतो.
दगडा पण पट्टा सोडायला लागतं.
समोर बघू शकता ते दगडं सोडली जातात. हे बघा, दगडांशिवाय पाय हे राहूच शकत नाही जाल.
वाहने पण भरपूर असतात.
हां, वाहणे असते भरपूर.
तिथेच जर घेतो सगळं काय काय करतो.
अरे दाखव जरा तो. हा बघा चिमणा बघा,
आता खऊल म्हणजे या खवलीबद्दल बोलायचं म्हणजे खऊल जर आली की चिमणा कमी होतो असं सांगतात.
खऊल आली, खऊल आली कमीच होणार शंभर टक्के. खऊल आली की चिमणा कमी होतो, हा नियमच आहे.
आता बघूया. हां नियमच आहे.
तर बघूया. हा बघा एक चिमणा, दुसरा एक चिमणा लागलाय.
हां बघा दुसरा एक लागला,
त्याच्या खालीच दगड, दगड सोडल्यावर आपण परत पुढचा चालू करू.
साईज थोडी बारीक आहे. तिसरा एक चिमणा. काल इथेच या जालाला भरपूर चिमणी लागलेली, भरपूर म्हणजे खूपच लागलेली. तीच बघून अरे बापरे, एका ठिकाणी दोन कडक, म्हणजे इकडं बोलतोय आणि इकडे लागली काय.
ही बघा एकाच ठिकाणी, एकाच ठिकाणी दोन दोन मस्त साईजचे.
एक दे दीड ते दोन तास जाल टाकलेला, म्हणजे भरतीवर हा एक लागलाय तिसरा.
हा बघा एक चिमणा, पॉवरफुल चिमणा, पाचवा असेल चिमणा, पाचवा.
बस बस
हा बघा सहावा चिमणा, साईज तर भारीच आहे आणि गाबोलीच आहे चिमणी.
बघूया पुढे किती अजून भेटतात.
पुढे असेल ना झाला ते ब्रेक करणारा म्हणजेच आपल्या इथे जयेश पाटील आलेला आहे. आज किती लागले? आज किती लागले? तीन आहेत ना. मग फ्लॉप काम. काल का काल बरीच लागले असतील, चार लागलं.
तर बघूया चिमण्या लागल्या का पुढे. झालं उचलायचा बाकी आहे अजून थोडासा थोडासा झालाय शिल्लक. आता मेरला आलोय आपण.
मोठा डगं टाकलास का काय? नाही, खरू उपटले.
काय
चला मित्रांनो, आता आपल्याला दुसरा जाल उकून झाला आहे. आता त्याला सहा ते सात चिमणी लागली.
या झाला आपल्याला सहा चिमणी भेटली, सहा.
तर बघूया आता पुढच्या जालाला काय भेटतात ते पण बघूला बघूया.
आणि मस्त साईजची लागली. पुढचा जाल
बस
जाल शोधायला
म्हणजे जाल माहिती नाही काय कुठं टाकलाय तो.
काय माहिती, पण पाणी जास्त आहे.
हो काय, म्हणजे बुटीत भेटणार नाही आपल्याला.
बरोबर आयडिया पद्धतशीर.
ओके, आयडिया एक नंबर केला आहे. हा बघा समोर पागाचा रस्सा आहे, रस्स्याला दगड बांधलाय. दगडाला आता बघू जाल भेटते का नाही. दगड जाल काढायसाठी त्या साईडला चाललोय, या साईडला. आणि दादा होली व्हल्ला बघा कसला मारते, बांबूचा व्हल्ला. <laughs>
ये म्हण्या
कोण आहे हे? म्हणे काय काय हो काय भेटेल का जाल? नाही तर मग यावाला भेटत असलं तर. हा बघा जाल याच्यात द्यायला आहे, आध्या गेलाय. हां भेटला. आणि मरळ बघा, डाकू मासा कसला लागलाय चिमणा. आद्याला वाटला चिमणाच आहे, पण यो लठ्ठ्या मरळ मासा आहे.
आया आया डाकूची साईज तरी काय, आमच्याकडे डाकू बोलतात, डाकू याला.
दाखव आद्या. ठीक आहे. हा बघा तिसऱ्या जालाला चालू केला आणि पहिलाच बघा हा खसखशीत असा डाकू.
हा बघा कसला आहे. आया आया डाकू काम पच्चीस.
<laughs> चला सुरुवात केले तर बघूया काय लागतंय ते. मस्त अंधार पडत चालला आणि वातावरण समोरचा बघू शकता साईडचा. आणि आम्ही मस्त या वातावरणात होडीमध्ये आहोत. आजूबाजूला चारी साईडला पाणी आणि इथे आणि आमची लालपरी आलेली आहे कडाक.
हायलाइटर्स पुढं पण.
हाय करा, हाय करा, जब्बर घ्या.
शाबाश शाबाश.
इकडं का चाललंय आता? तुम्ही मेहनत बघू शकता. आणि एवढा हे करून जालाला आदेप सध्या एक पण चिमणा नाही लागला.
बोल ते व्हिडिओ करते उघडीवर उघडीवर.
या
हम्म. नाही होईल.
या या नुसत्या काठ्या. म्हणजे आज दिवस आपला फ्लॉप.
हे बघा पहिला, खूप वेळाने चिमणा आलाय.
हा बघा एक चिमणा लागला. चिमणा आला. मित्रांनो खूप मेहनत लागते, कारण आता तीन जाळं टाकलेली आणि तीन जाळांना फक्त हा बावीसवा चिमणा असेल असं वाटतं.
बावीस, हा बावीसवा असेल.
बावीसवा चिमणा, कारण त्याला पंधरा आणि त्या दुसऱ्या जालाला सहा आणि हा बावीसवा चिमणा.
हे बघा हा तेवीसवा आलाय.
हा बघा तेवीसवा चिमणा आलेला आहे. भरपूर मेहनत लागते मित्रांनो. एखादा दिवस चांगला जातो तर एखादा दिवस फ्लॉप जातो.
आणि आज चांगला पाऊस पडून सुद्धा ही कमी लागली चिमणी, म्हणजे एक विशेष वाटतंय, कारण पाऊस जर चांगला झाला तर चिमणा जास्त करून येतो, पण आज कमी लागली. बघूया. हे असे डाकू लागतात. कसं काय हवाचा
हा बघ टाकू तर डेंजरच भेटला.
इकडं पण जाल कोणाचं काम चालू आहे.
एक नंबर त्याला चिमणी लागली, त्या जालाला मस्त चिमणी लागली. इथे इकडे नुसते बोंबाबोंब चालली, माझा झाला माझा झाला, कारण त्या जालाला चिमणी जास्त आहेत त्यामुळं
आद्या फ्लॉप बघा चिमणा, त्याचा काटा लागला तर भयंकर.
चिमण्याचा काटा भयंकर आहे.
हम्म जबर काम होते डायरेक्ट, जबर काम होते डायरेक्ट.
पाय तोडाची वेळ येते अक्षरशः. जर पायातून काटा निघाला नाही तर पाय तोडाची वेळ येते. सहा चिमण्याचा काटा डेंजर भयानक.
विषारी. तिकडे लागलीच चिमणी, एक तर चढणारे चढतात.
तिकडे मान्याने केलंय काम पचास, तिकडे
म्हण्या काय काय आहेत
शंभर टक्के आहे. पासा बघितली चिमणी
हे पाहिजे काय?
आणि तिकडे चायच्या नवरव बोला तरी मी तर लावतो होडी लावायला लागला, मी नंतर होडी लावायला येतो.
तिकडे मनीराजला लागलेले आहेत चिमणी.
ठीक आहे, कडक चिमणी मानसांना पण कडक चिमणी भेटली.
हा हा हे म्हण्या किती झाला देव? त्या होडीत जाणार आहोत. त्या होडीत चिमणी जास्त आहेत त्यामुळे त्या होडीत जाणार आहोत.
होडीचा ट्रान्सफर करतोय, तुम्हाला पण बघायला खूप मजा येईल.
इकडे आदेश तीन झालं हे केली कोली, हे बघ समोरच आहे कडा.
ती बघ पहिलीच दोन चिमणी ती बघ कसली आहे, पॉवरफुल झाला. जा
या साईडला तोल टाक.
जा लगेच जा लगेच जा.
मोबाईल. चला आपण ही होडी सोडली.
चला बाय बाय.
आतिश चौकात जा, स्विच ऑफ झाला घरी.
आमच्या मोबाईल झाला स्विच ऑफ.
आद्या thank you.
हे काढतोस काय बघ.
हा आता इकडं आपण सुरुवात करणार आहोत. जालाला चिमणी बघू शकता, या जालाला लागलेले आहेत म्हणून या सर मनीराजच्या जाला याच्यात आलेलो होडीत आपण. हा कितवा जाल? दुसरा ना. एक जाल फ्लॉप गेला, हा बघा काढलाय. आणि हे बघा चिमणा बघू शकता तुम्ही कसली लागली ती, चांगल्या साईजची लागली. इथे तो तिकडचा उकवायचा आहे. आधी बघ जाल आहे काय कुठं? पाऊस बघा मस्त आलाय.
बघा अजून एक लागलाय, चांगल्या साईजचा आहे मित्रांनो. भले काही नाही लागला तरी ही मजा कधी वेगळीच असते. बघा सर्व लोक कामधंदा सोडून ही मजा लुटण्यासाठी आलेले आहेत. हा बघा अजून एक. आज चिमण्याची साईज एक चांगली आहे. जाल तर भरला नाही पण जेवाची तर चांगली चिमणी आहेत. इकडे पण आहे ते. जाल उकवण्याचं काम चालूच आहे. तेवढेपर्यंत आहे. मग आमचा येऊ आला. तिकडनं आलो. जरा तुम्ही व्ह्यू एन्जॉय केला असेल तर बघा समोर जाल आहे आणि आम्ही काट्या कुट्यात घुसलेलो आहे जालायचं टोक काढण्यासाठी.
येऊ दे गौरी हाय थांब तू सोड तू सोड गौरी
<laughs>
तू सोड तिकडून सोड बाबू होडी. मी मी हे कर मी लागेल थांब. तू गौऱ्या सोड.
एक जाल काढला मनीष सर आणि हा दुसरा जाल आहे त्यांचा.
सोड लागेल.
आपल्या आदेशांना बघितला तर तुम्ही एक जालाला काय नाही लागला, दुसरे दोन जाल होते त्यांना थोडी थोडी चिमणी लागली. कारण दिवस हा काय प्रत्येक वेळी सारखा नसतो, एक दिवस लागतात तर एक दिवस नसतो. आता बघूया आपण या शेवटच्या जालाला काय लागते ते आपल्याला.
मांजराची झाडा लागली मल मल्ला रे लागला गे तो बटेर आला बघ.
हा बघा पहिला चिमणा. हा काय हा लास्ट आहे
काही नाही लाल लवकर दिसला त्याच्या.
काय, <laughs> जाम लवकर दिसला.
अरे दमलो आम्ही इथं बघून.
हो काय, ते जरा पाणी खाली गेला सर. तो दुसरा आला बघा.
दुसरा आला बघ.
या चिमण्याची साईज चांगली आहे. हा छोटासा तुकडा, छोटे छोटे तुकडे करून टाकलेत. या किती चिमणी भेटते, एक मिनिट थांब बाबू, किती किती चिमणी भेटते ते.
जाऊ तिथं. आता नीट झाला तुम्ही.
हां आज जाली जास्त खालीच आहे, काल पण कमीच लागलेली,
हो.
याना जाम लागली. चिमणा बघा, चिमण्या साईज बघा, हा खरा चिमणा. अशा तऱ्हेने मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ इथंच संपवतो. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.